लाडक्या बहिणींनो, आता सरकारने तुमची खूप दिवसाची प्रतीक्षा संपवून टाकलेली आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. आलेल्या माहितीनुसार आता राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठे आनंदाचे निर्णय घेतले आहेत. तुम्ही म्हणत असाल जुलैचा हप्ता लगेच सरकार काय एवढ्या लवकर देत आहे, कारण इतर हप्ते तर जूनचा हप्ता तर डायरेक्ट जुलै महिन्यामध्ये दिलेला होता, मग जुलैचा हप्ता पण ऑगस्टमध्ये मिळेल असं लाडक्या बहिणींना वाटत होतं. मात्र तसं काही नाही, आता जुलैचा हप्ता लवकर मिळत आहे. मात्र रक्षाबंधन भेट म्हणून ऑगस्टचा हप्ता पण सरकार आता जाहीर करत आहे. जुलै हप्ता 1500, ऑगस्ट हप्ता 1500, टोटल 3000 रुपये अशी रक्कम माता भगिनींच्या बँक खात्यात आता दिसणार आहे. मात्र आता जुलैचा हप्ता लवकर देण्याचं कारण म्हणजे लगेच सरकारला जुलैचा हप्ता वाटप करून रक्षाबंधन भेट म्हणून ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे माता भगिनींच्या बँक खात्यात द्यायचे आहेत. त्यामुळे जेवढं होईल तेवढा आता जुलैचा हप्ता सर्वात आधी सरकार वाटप करत आहे. मात्र आता जुलैचा हप्ता सर्वात आधी 16 ते 17 जिल्ह्यात येणार आहे. त्या जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पण सर्वात आधी हप्ता मिळेल. मग तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही सर्व माहिती पाहण्यासाठी फक्त आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर सर्व काय तुम्हाला व्यवस्थितपणे समजून जाईल. व रक्षाबंधन भेट म्हणून जुलैचा हप्ता वाटप होताच ऑगस्ट महिन्याचे पैसे जर तुम्हाला पाहिजे असतील तर त्यासाठी एक काम करून ठेवा, जेणेकरून दोन्ही हप्त्याचे 3000 मिळतील. मात्र ते कोणतं काम करायचं आहे याच व्हिडिओत पुढे सांगणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे कोणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे. व चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून अशा बातम्या रोज बघायला मिळतील. व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे कधीपर्यंत जमा होतील ती माहिती आपण देणार आहोत. तर लगेच तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता कसलाही उशीर होणार नाही. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा. श्रावण मोठी भेट ही लाडक्या बहिणींना मिळणार आहे, कारण आता श्रावण महिना सुरू आहे. अखेर सरकारला आता निर्णय घ्यावाच लागला. सरकारने ही निर्णय आता घेतलाच आहे, कारण सरकारला वाटत होतं की थोडंफार अजून उशीर करून आम्ही हप्ता देऊ. मात्र सरकारला काय वाटलं नंतर की आता रक्षाबंधन जवळ आलंय, मग ती पण भेट द्यायची म्हटल्यावर जुलैचा हप्ता आता लवकर दिलेला बरा राहील. त्यामुळे जुलैचा हप्ता आता जाहीर केलेला असून लवकरच जुलै हप्ता पूर्णपणे वाटप होताच ऑगस्ट हप्त्याची रक्षाबंधन भेट लगेच जमा केली जाणार आहे. मात्र त्यासाठी प्रत्येक बहिणींना आता एक काम करायचं आहे. तेवढं काम जे कोणी पूर्ण करून ठेवेल त्यांच्याच बँक खात्यामध्ये आता जुलैचा हप्ता पण जमा होईल व ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे पण हे जमा होणार आहेत, अन्यथा असे पैसे जमा होणार नाही. त्यासाठी कोणतं काम करायचं ते सांगतो, जेणेकरून जुलैचा हप्ता लगेच मिळताच तुम्हाला लगेच ऑगस्टचे पैसे जे आहे ते काही दिवसात लगेच मिळून जातील. त्यामुळे फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलाय त्यांचं नाव आता पहिल्या यादीत आलेलं असून त्यांना सर्वात आधी आता इतरांपेक्षा जुलैचा हप्ता लवकर मिळणार आहे व रक्षाबंधन भेटीसाठी ते पात्र ठरलेले आहेत. म्हणजे रक्षाबंधन जी भेट सरकार देणार आहे ती भेट पण त्यांना मिळणार आहे, कारण त्यांनी काल आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला व ते काम पूर्ण केलं, त्यामुळे त्यांचा चांगला फायदा झालेला आहे. आता मी तुम्हाला सांगतो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा चांगला फायदा होईल. 3000 रुपयांची थेट रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तुमच्या आसपासच्या महिलांच्या बँक खात्यात 1500 तीन पल तुम्हाला 3000 रुपये येणार आहेत. ही एक गुड न्यूज आहे. तर चला आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्त्याचे पैसे जमा होत आहेत आता जिल्ह्यांच्या याद्या आपण बघूयात.
आता इथून पुढे लक्ष देऊन बघा, कारण जिल्ह्यांची नावे सांगत आहे. यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव सरकारने घेतलं तर कोणत्या क्षणी जुलैचा हप्ता जमा होईल. तर इकडे बघू शकता सरकारनं काय सांगितलं आहे. अखेर सरकारला निर्णय घ्यावाच लागला. आता ऐन श्रावण महिन्यात लाडक्या बहिणींसाठी आल्या आनंदाच्या बातम्या. सरकारने घेतलेल्या निर्णयाचे आता लाडक्या बहिणींनी केले स्वागत. इकडे बघू शकता आता इथे काय सांगितलं आहे ते वाचून दाखवतोय, महत्त्वाची माहिती आहे. अखेर सरकारला निर्णय घ्यावाच लागला. आता हा श्रावण महिना गोड होणार आहे व रक्षाबंधन भेट पण लाडक्या बहिणींना जाहीर झालेली आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात डबल हप्त्याचे पैसे हे आता वर्ग होण्यास सुरुवात झालेली आहे. ही एक सर्वात मोठी लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. आता तुमच्या पण बँक खात्यामध्ये डबल हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. डबल हप्त्याची रक्कम म्हणजे जुलैच्या हप्त्याचे 1500 रुपये व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात ऑगस्टच्या हप्त्याचे 1500 रुपये असे टोटल हे 3000 रुपये जमा होणार आहेत. मात्र हे 3000 रुपये मिळवण्यासाठी प्रत्येक लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करायचं आहे. ते घरबसल्या मोबाईलवरती होऊन जातं. ते काम पूर्ण केलं तरच तुम्हाला दोन्ही हप्त्याचे पैसे मिळतील, अन्यथा जुलैचा हप्ता पण लवकर मिळायचा नाहीये, ऑगस्टचा मिळायचा नाहीये, मग रक्षाबंधन भेट तुम्हाला कधीच मिळायची नाही, हे लक्षात घ्या. मग थोडासा आता तुम्हाला हप्ता जास्त पाहिजे असेल, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. त्यासाठी थोडासा वेळ काढून तुमचे थोडेसे काम बाजूला ठेवून 2 मिनिटाचा राहिलेला व्हिडिओ फक्त हा शेवटपर्यंत बघण्याचं काम करा. तर यामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये 13 ते 17 जिल्ह्याच्या आसपास नावे आता जाहीर झालेली आहेत. या 17 जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता हप्त्याचे पैसे वाटप केले जाणार आहेत. यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर कोणत्या क्षणी तुम्हाला पैसे मिळून जातील. तर चला आता जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार बघू शकता आता सरकारने पहिला जिल्हा पण जाहीर केलेला आहे, दुसरा जिल्हा जाहीर केलेला आहे, तिसरा जिल्हा जाहीर केलेला आहे. आता सर्व जिल्ह्यांची नावे सांगतो. यामध्ये जर इकडे बघा तुमच्या जिल्ह्याचं नाव सरकारने काही करून जर घेतलं तर तुम्हाला जुलैच्या हप्त्याचे 1500 रुपये मिळणार आहेत. त्यानंतर ऑगस्टच्या हप्त्याची रक्षाबंधन भेट लगेच जुलै हप्ता वाटप होताच मिळून जाणार आहे. टोटल याला जर आपण केलं तर इकडे बघा 1500 प्लस 1500 ही 3000 रुपये अशी रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे आता वाटप होणार आहे. त्यामुळे कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. हे पैसे थेट तुमच्या बँक खात्यात जमा होतील, काही अडचण तुम्हाला येणार नाहीये. तर यामध्ये आता नेमका कोणता पहिला जिल्हा आहे की त्या ठिकाणी आता सर्वात आधी जुलैचा हप्ता वाटप केला जाईल व आता सरकारने 3 ते 4 विभागातील जिल्ह्यांची नावे यामध्ये आता जाहीर केलेले आहेत. तर टोटल जिल्ह्यांची नावे आपल्याला 17 बघायला मिळत आहेत. या 17 जिल्ह्यात सर्वात आधी पैसे जमा होतील. तर आता चला पहिला जिल्हा कोणता आहे तुम्हाला सांगतो, दुसरा जिल्हा कोणता आहे, कारण आता प्रत्येक विभागातील जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. तर चला आता जिल्ह्यांची नावे वाचून दाखवतो.
या ठिकाणी बघू शकता आता जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या असून पहिला जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे तो पालघर आहे. पालघर जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींनो, आता तुमच्यासाठी सरकारने निर्णय घेतलेला आहे. आता कसली काळजी करू नका. फक्त बहिणींनो, जे कोणी व्हिडिओ बघतात शेवटपर्यंत काळजीपूर्वक लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण तुमच्यासाठी खूप फायद्याचा हा व्हिडिओ ठरणार आहे. असा व्हिडिओ तुम्हाला दुसरीकडे कुठेही भेटणार नाही, कारण एकदम खरोखर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर इकडे बघू शकता आता जूनचा हप्ता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात जमा झाला होता मागच्या वेळेस, तर तो पालघरमध्ये जमा झाला होता. तर आता पालघर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो, आता तर तुम्हाला काळजीच करायची नाहीये. सर्वात आधी पालघर जिल्ह्यातील बऱ्याच माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटपाला आता शुभारंभ केला जाणार आहे. इकडे बघा, आता लक्ष देऊन बघा, पालघर जिल्ह्यामध्ये टोटल जर विचार केला तर बहुतांश लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता 1500 जुलैचा हप्ता जाहीर झालेलाच आहे. मात्र एवढंच नव्हं तर सरकारने ऑगस्टचे गिफ्ट म्हणजे रक्षाबंधन गिफ्ट हे जाहीर केलेलं असून ते पण 1500 रुपये डबल हप्त्याची रक्कम 3000 रुपये पालघर जिल्ह्यातील माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहे. हे 3000 रुपये माता भगिनींच्या बँक खात्यात येणार आहेत. त्यामुळे कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. तुमच्यासाठी एक चांगला निर्णय हा म्हटलं तरी काय हरकत नाही. एक महत्त्वाकांक्षी निर्णय माता भगिनींनो तुमच्यासाठी सरकारने जाहीर केलेला आहे. तसंच इकडे बघू शकता यामध्ये हे पूर्णपणे 3000 रुपये जे आहेत हे तुमच्या बँक खात्यामध्ये आता सरकार देऊन टाकणार आहे. मात्र प्रत्येक बहिणीने एक लक्षात घ्यायचं आहे, आपल्याला एक काम करायचं आहे, ते काम केलं तरच हे पैसे जमा होणार आहेत. होय, तुम्हाला एक काम करायचं आहे, ते काम केल्यावरच ऑगस्टचा हप्ता व जुलैचा पण हप्ता जमा होईल, अन्यथा आता न काम करता जमा होणार नाही. त्यासाठी तेवढे दोन कागदपत्रे जमा करावीच लागतील जेणेकरून पैसे मिळतील. ते कोणते आहेत तुम्हाला पुढे सांगतो. ते जर काम केलं नाही तर तुम्ही जुलैच्या हप्त्याची वाट बघत बसाल, म्हणत असाल की आम्हाला जुलैचा हप्ता आतापर्यंत कसं काय मिळत नाही, इकडे हप्ता तर वाटप सुरू आहे, आमच्या खात्यात कसं काय येत नाही. त्याचं कारण म्हणजे ते काम तुम्ही पूर्ण केलं नसेल. आता प्रत्येकाला तेवढं काम पूर्ण करायचं आहे, अन्यथा हप्ता मिळणार नाही. ते नेमकं कोणतं काम आहे पुढे बघणार आहोत, त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची यादी आपण बघूयात, कुठे हप्ता मिळणार आहे त्यांची नावे. तर या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणींनो, आता पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील या ठिकाणी जाहीर झालेला आहे, तो म्हणजे कोल्हापूर. आता कोल्हापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा राज्य सरकारच्या माध्यमातून आता मिळणार आहे. मंत्रिमंडळ बैठक ही पार पडलेली आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय सरकारच्या माध्यमातून दरवेळेस माता भगिनींसाठी होत असतो, हे तर तुम्हाला माहीतच असेल. तोच निर्णय आता जाहीर झालेला असून आता लाडक्या बहिणींनो तुमच्या बँक खात्यामध्ये थेट पैसे वाटप केले जाणार आहेत. कसलीही काळजी करू नका, कसलंही आता चिंता करण्याचं कारण नाहीये. कोल्हापूर जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये आता जुलैच्या हप्त्याची किती 1500 रुपये सोडण्यात येणार आहेत. कोणत्या क्षणी हे मेसेज येतील 1500 रुपये जमा झाले म्हणून तुम्हाला कळेल. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे आता ते पण सांगतो या ठिकाणी ऑगस्टचे पण 1500 लगेच त्यानंतर सोडण्यात येतील. ते रक्षाबंधन भेट ऑगस्टची देखील आता जमा केली जाणार आहे. ही एक सर्वात मोठी लाडक्या बहिणींसाठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. सरकारने तुमच्यासाठी मोठा महत्त्वाचा निर्णय आता जाहीर केलेला आहे. त्यामुळे माता भगिनींनो, कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करत बसू नका, कारण सरकारने थेट तुमच्यासाठी हा आता महत्त्वाकांक्षी निर्णय घेतलेला आहे. सरकारने थेट तुमच्यासाठी आता हा निर्णय जाहीर केलेला असून तुम्हाला आता कसलीही चिंता करण्याची गरज नाहीये, कसलीही काळजी करण्याची गरज पडणार नाहीये. हा सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय हा लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला आता पुढील काय माहिती आहे ती देखील आपण जाणून घेऊयात. तर या ठिकाणी आता राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन बघा. यामध्ये बघू शकता आता फक्त आणि फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. यामध्ये आता तुम्हाला मोठ्या खुशखबर व महत्त्वाची कामे सांगणार आहे, तेवढं करून घ्या, जेणेकरून जुलैचा हप्ता जमा होईल, ऑगस्टचे पैसे लवकर मिळून जातील, रक्षाबंधन भेट तुम्हाला मिळून जाईल. यामध्ये इकडे बघा, आता तुम्ही म्हणत असाल डबल हप्ता तर सांगितला जातोय, नेमका डबल हप्ता म्हणजे काय तर ते पण सांगतो. तर या ठिकाणी बघू शकता आता सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार डबल हप्ता म्हणजे काय, तर आता जुलै हप्त्याचे 1500 रुपये व रक्षाबंधन भेट म्हणून सरकार काय करणार आहे तर ऑगस्टचे 1500 रुपये हे तुमच्या बँक खात्यामध्ये आता जमा करणार आहे. म्हणजे हे आता पैसे बँकेकडे देणार आहे. नेमके आता कोणत्या बँकेत सर्वात आधी पैसे जमा होतील त्यांची लिस्ट पण दाखवतो. तुमचं जर खातं त्या बँकेमध्ये तुम्ही काढलेलं असेल तर तुम्हाला कोणत्या क्षणी हप्त्याचे पैसे जमा होतील, मग तुम्हाला आता कोणतंच काम करायची गरज पडणार नाही, थेट दोन्ही हप्त्याचे पैसे तुम्हाला मिळून जाणार आहेत. यामध्ये बघा, सर्वात आधी एक काम करायचं आहे, तेवढं काम केलं की तुम्हाला दोन्ही हप्त्याचे 3000 रुपये हे 100% मिळणार आहेत. तर आलेल्या माहितीनुसार इकडे आता एक महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे, ती तुम्हाला सांगतो. तर इकडे बघू शकता आता महत्त्वाचा निर्णय जाहीर झालेला आहे. आता जिल्ह्यांची लिस्ट देखील तुम्हाला दाखवणार आहे व कोणत्या बँकेत पैसे येत आहेत ते देखील आता दाखवणार आहे. त्यासाठी राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. तर या ठिकाणी बघा, राज्य सरकारने लगेच आता जिल्ह्यांच्या याद्या तयार केलेल्या आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्ह्यात पैसे आता वाटप केले जाणार असून हप्ता सर्वात आधी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. जुलै हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार असून 1500 रुपये वाटपाला आता सुरुवात होणार आहे. 1500 जसं वाटप पूर्ण होईल लगेच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये रक्षाबंधन भेटीचे 1500 रुपये म्हणजेच की लाडक्या बहिणींना ऑगस्ट हप्ता हा तुमच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. या हप्त्याला कसलाही उशीर होणार नसून फक्त एक काम करून ठेवायचं आहे, जेणेकरून हप्ता लगेच जमा होऊन जाईल. त्यामुळे लाडक्या बहिणींनो आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप फायद्याचा हा व्हिडिओ ठरणार आहे. या ठिकाणी हे थेट पैसे आता तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे आता जमा होऊन जातील. तर यामध्ये आता नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हप्ता आता पूर्णपणे वाटप होत आहे, तर चला आता त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणींनो, आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाचा जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे. या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाचा जिल्हा म्हणजे बीड जिल्हा आहे. बीड जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर कोणत्या क्षणी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे हे आता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. त्यामुळे कसलीही काळजी करण्याचं कारण नाहीये, कसलीही चिंता करण्याचं कारण आता तुम्हाला नाहीये.
कारण राज्य सरकारच्या माध्यमातून आता मोठा निर्णय हा जाहीर झालेला आहे. पूर्णपणे ही रक्कम आता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी सर्व माता भगिनींसाठी राज्य सरकारकडून आता आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता कसलीही काळजी करत बसू नका, तुम्ही कसलीही चिंता करत बसू नका, कारण हा तुमच्यासाठी एक सर्वात मोठा महत्त्वाचा निर्णय हा आता राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणींसाठी जाहीर झालेली आहे. तर चला आता लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप होणारे पुढील जिल्हे कोणते आहेत, अजून त्यांची नावे आता आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता, आता हप्ता वाटप होणारा पुढील जिल्हा देखील जाहीर झालेला आहे. तो जिल्हा आहे हिंगोली. आता हिंगोली जिल्ह्यात देखील थेट रक्कम ही मिळणार असून हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो, कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका, कारण सरकारने आता मोठे निर्णय घेण्यास डायरेक्ट सुरुवात केलेली आहे. हिंगोली जिल्ह्यातील बहुतांश लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात देखील आता पूर्णपणे वाटप केलं जाऊ शकतं अशी माहिती आलेली आहे. आता कोणत्या क्षणी हिंगोली जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पहिला टप्पा हा आता सोडण्यात येणार आहे. थेट पैसे जमा झाल्याचा मेसेज आता हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो तुम्हाला येईल. कसलीही काळजी करत बसू नका, हे पैसे 100% तुम्हाला मिळणार आहे. 100% तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता जमा केले जाणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी तुमच्यासाठी आता आलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता, जुलै हप्ता 1500 रुपये आता सोडण्यात येईल व ऑगस्टच्या हप्त्याचे 1500 रुपये टोटल रक्कम आता तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वाटप करण्यात येणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी सर्व लाडक्या बहिणींसाठी सरकारने आता आणलेली आहे. त्यामुळे कसली काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. राज्य सरकार आता तुमच्यासाठी एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक असे निर्णय घेत आहे. ही एक सर्वात मोठी लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला आता लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप होणार आहे. पुढचे जिल्हे कोणते आहेत, तो आता गॅस सिलेंडरचा पण हप्ता तुम्हाला मिळणार आहे. ते सर्व काय मिळवण्यासाठी काय करायचं व पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं तेवढं सांगतो. कारण तुमचं जर नाव या पहिल्या यादीमध्ये आलं तर तुम्हाला सर्वात आधी पैसे व सर्वात जास्त रक्कम सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहे. तर चला आता सर्वात आधी दोन्ही हप्ते मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं जेणेकरून जुलैचे 1500 व रक्षाबंधन भेट म्हणून ऑगस्टचे 1500 रुपये आपल्या बँक खात्यात जमा होतील, ते कोणतं काम आहे लगेच सांगतो. आता फक्त 40 सेकंदाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणींनो, आता पहिलं काम तुम्हाला सांगतो. आता सरकारनं काय सांगितलं आहे, तुम्हाला एक नाही तर दोन कामे करायची आहेत. एवढी दोन कामे जर तुम्ही पूर्ण केली तर तुम्हाला काही चिंता करायची नाहीये. तुम्हाला सर्वात आधी हप्त्याचे पैसे मिळतील, पहिल्या यादीमध्ये तुमचं नाव येईल व सर्वात जास्त रक्कम तुम्हाला हप्त्याची मिळून जाईल थेट तुमच्या बँक खात्यामध्ये.
3000 रुपये हे मिळून जाणार आहेत. मात्र त्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे. पहिल्या यादीमध्ये तब्बल आता सरकार जे आहे ती आता 10 लाख महिलांचं नाव घेणार आहे. 10 किंवा 11 लाख बहिणींचं नाव पहिल्या आधीच सरकार घेणार आहे. यामध्ये तुमचं नाव घेतलं तर सर्वात आधी जुलैचा हप्ता मिळणार आहे व ऑगस्टचा हप्ता म्हणजेच की रक्षाबंधन भेट म्हणून जो ऑगस्टचा हप्ता सरकार आता लवकर येत आहे, ते पैसे देखील तुमच्या बँक खात्यामध्ये आता जमा केले जाणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणीसाठी आहे. तर यामध्ये सर्वात पहिलं काम आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. हे झालं पहिलं काम. व दुसरं काम eKYC करून घ्या, जेणेकरून सर्वात आधी हप्त्याचे पैसे हे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. तर लाडक्या बहिणींनो, अजून अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलवर जे आहे ती आपण देत असतो, त्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनला ऑलवरती टाका. प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे, तुमच्या जिल्ह्यात कधीपर्यंत हप्ता वाटप होईल. पुढील व्हिडिओमध्ये लवकर माहिती देणार आहोत. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.